श्री क्षेत्र माहूर येथील महानुभाव पंथांचे महास्थान म्हणून प्रख्यात असलेल्या श्री देवदेवेश्वर संस्थानला विद्युत पुरवठा करणाऱ्या रोहित्राला दोनशे पाच एक महिन्यापूर्वी गळती लागली होती, परंतु विद्युत वितरण कंपनीच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी त्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केले. त्याची परिणिती रोहित्र जळण्यात झाली. त्यामुळे मागील दोन दिवसापासून देवदेवेश्वर संस्थानच्या दत्त मंदिराचा विद्युत पुरवठा खंडित झाल्याने भाविकांसह परिसरातील नागरिकांचे प्रचंड हाल झाले आहेत. पंधरा सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता विद्युत वितरण कंपनीने प्रत्यक्ष स्थळी नवीन रोहित्र आणले, परंतु चेन ब्लॉक आणण्याचे विसरल्याने रोहित्र चढविता आले नाही. त्यामुळे सोळा सप्टेंबरच्या दुपारपर्यंत काही विद्युत पुरवठा पूर्ववत होऊ शकला नाही. ऐनवेळी रोहित्र जळाल्याने भाविकांसह परिसरातील नागरिकांचे पाण्याविना प्रचंड हाल झाले. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने डासांचे प्रमाण खूप वाढल्याने नागरिकांनी दोन रात्र जागून काढल्या. पंधरा सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी रोहित्र प्रत्यक्ष स्थळी आणण्यात आले, परंतु चेन ब्लॉक अभावी ते चढविता आले नाही. आज दुपारनंतर केव्हाही विद्युत पुरवठा सुरळीत होईल असे एन पी कोठे उपअभियंता माहूर यांनी विदर्भ न्यूजला माहिती दिली. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.